नमस्कार. तर तुम्हाला म्हटलं होतं ना एक बातमी आहे, तर ती बातमी मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर आपल्या मंगलमावशीचा महाशिवरात्री दिवशी वाढदिवस आहे. तर खूप आनंद येते. वाढदिवसाचं नाव घेतलं ना तर इतकं गोड हसती ना, म्हणजे लहान असो मोठं असो प्रत्येकाला आनंद असतो वाढदिवसाचा. आणि आम्ही दरवर्षी तिचा वाढदिवस करतो, खरं सांगते, म्हणजे खूप आनंदी असते ती. आणि तेवढाच एक क्षणभर आनंद दिला तर आपल्याला काय हे होणार आहे बाबा. प्रत्येकाला आनंद द्यायला पाहिजे. दुःख प्रत्येकाच्या पाठीवर आहे. ह्या जगामध्ये जे जन्माला आलाय त्याच्या पाठीमागं पशु पक्षी प्राणी मनुष्य सगळ्यांना दुःख आहे. दुःख ही कुणालाही सुटलेलं नाही आहे, चुकलेलं नाही आहे. त्याच्यामध्येही थोडंसं आपण काहीतरी वेगळा आनंद द्यायचा आणि त्यांना एक नवीन ऊर्जा द्यायची की छान. आणि मग परत पुढच्या वर्षीची वाट बघतात, आनंदी राहतात. आणि आता पाठीमागं आपण आपल्या कुंभारचा वाढदिवस केला, आता मंगलमावशीचा करतोय. अजून बघू कुणाचा करायचा आहे, कोणाचा वाढदिवस येतोय जवळ, नक्की करणार आहे. ज्यांना ज्यांना जन्मतारीख आठवते त्यांचे वाढदिवस आपल्या वृद्धाश्रमामध्ये साजरे करणार आहोत. आणि आपण आपल्या चकुलीला घेऊन आलेली पण तारीख आहे. चकुलीची तारीख माहिती नाही, पण चकुलीला घेऊन आलेली तारीख आहे, त्या तारखेला आपण वाढदिवस तिचा पण करणार आहोत. तर सगळेजण बसलेले आहेत, दुपारची वेळ आहे आणि आता ऊन 10 वाजताच ऊन कडक होते, उन्हाळ्यासारखं झालायच आता उन्हाळा म्हणा सुरुवात, पण खूप ऊन आहे, कडक ऊन आहे. आणि जरा बसतात झाडाखाली वगैरे सगळे गप्पा मारत. चकुली आजी वरती असते, काही लोक वरती काही खाली असतात. तर जरा थोड्याशा गप्पा मारू आपण त्यांच्याशी. तर बाहेर बसलेले असतील, वरी पण आहेत सगळे. कोण कोण बसले बघ. कुंभार मॅडम कुठे आहेत बघू आपले आपण. चालल्यात तिकडं गप्पा. कसलं ऊन झाले. ओ कुंभार, कुंभार या इकडं. काय चाललंय मग कुंभार? आ आज लय छान नटलाव तुम्ही.
आणि नटावं वाटलं म्हणून नटले.
हात रुमाल हातात, काय गळ्यात माळ, मस्त.
हार घातला,
डाय करूया जरा आता आपण. हा
चाप घातला, कानातलं घातलं.
बघू कसला चाप घातलाय बघू. मग गजरा म्हणून नाही लावला का तू?
नाही, गुलाबाचा आहे ना का?
हा इकडे कर आता, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा छान मस्त दिसते तू. मी विचारू का तुला एक?
विचार ना.
तुझं गाव कुठलंय?
माझं गाव माहेर गोंडनदी, शिरूर गोंडनदी.
आईचं हा, आणि सासर?
सासर खडकवासला.
हा हा. तुझा जन्म घोड नदीला झाला का?
जन्म गोंडनदीला झाला.
हा. आई वडील आहेत का?
आई वडील आहे, पण आई वडील वारले.
वारले. भाऊ?
एक भाऊ वारला.
किती भाऊ होते तुला?
दोघ.
आणि बहिणी?
दोघी.
तुला धरून का?
हा, दोघी बहिणी, आम्ही तिघी जणी होतो.
तिघी बहिणी दोन भाऊ.
हा.
होय.
आहेत का बहिणी?
दोघी बहिणी सासरी.
सासरे. तू जायची का त्यांच्याकडे?
बहिणी का जायची.
होय. मग तुझ्या मालकाकडे होती का तू इकडं आता? म्हणजे खडकवासलेला होती तू?
खडकवासल्या.
तू घराबाहेर का पडली?
हा.
घराबाहेर का पडली तू? रस्त्यावर का बसली होती?
घराच्या बाहेर कपाडे म्हणजे बघ ती दारू प्यायची.
कोण?
मालक.
होय.
दारू प्यायची. मग त्यांनी काय केलं, मला काय केलं, बसून दिलं.
नाही नाही, दारू पिऊन तुला काय मारहाण करायचे का?
मारहाण करायची.
होय, म्हणून तू घराबाहेर पडली.
हा तर
आणि मुलं तुझे?
हा.
मुलं, लेकरं?
मुलं नव्हती मला.
झाली नाहीत का लेकरं तुला?
नाही, मुलं नाही झाली.
होय. मग आई वडिलांकडे का नाही गेली तू? नवऱ्याने हे केल्यावर तू तिकडं का बसली होती रस्त्यावर तिकडं?
मग आई वडिला मी गेलते, माझे वडील वारले होते ना.
हा हा.
मग नंतर मला बसून दिले त्यांनी. मग आई वडिलाकडे गेले.
हा.
आता आई वडिलाकडे गेले त्यानंतर वडील वारले.
हा.
त्यांना वाटलं मारहाण करते, काय जायचं मग. आई वडील नको म्हणायचे.
हा हा. हा.
नंतर आता आई वडील वारले नंतर काय करणार?
आई पण मारली का मग?
पहिली आई वारली आणि नंतर नाही, पहिले वडील वारले.
हम्म.
वडील वारले त्यानंतर काय करायचं मग? आता आई आई होती.
हा.
आता म्हटले 10,000 रुपये नको जाऊ म्हटले, कशाला जाती, तिचं दुःखच होते मग तुला, आपले इथं करण खा म्हटले.
हम्म. हम्म. हा. हा हा.
बासून बासी म्हटले करण खा आपले.
हा.
मग त्यांच्यात करायची खायची, आपले धुणं भांडे सगळं करायचे.
हा हा.
सकाळची पाणी भरायचं, भांडे घासायची, इथून तिथून वाड्या झाडायचा, पुढचं अंगण झाडायचं, अंगण झाडून सगळं काम करायचं.
हा. हा हा. हा हा. हा हा.
मग भांडे घासायचे, दोन्ही टायमाला भांडे घासायचे, धुणं धुवायचं, धुणं वाळत घालायचं.
बर. मग आई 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 होती का तेव्हा?
हा, तर आई होती.
आई होती का? बर. मग पुन्हा अजून नांदायला कशी काय गेली तू?
हा,
पुन्हा नांदायला का गेली तू खडकवासल्याला?
नाही मग नंतर मग यांचे भांडण यायला लागले ना.
कुणाचे?
मग म्हटलं मला जायचं म्हटलं.
हां हां.
म्हटलं मला जायचं खडकवासल्याला, इथं नाही राहायचं.
हम्म.
भावाकडे गेले ना तिथून आई वारली ना, नंतर नंतर वारली नाही. मग आई वारल्यानंतर मग तिकडे गेले ना बहिणीक.
हां. हां.
बहिणीकडे गेल्यानंतर असं तसं म्हटलं आता आपलं काही विचार नाही, इथं काय आपलं परत बंकी नाही, कोण कोणाचं असतं भाऊ नाही.
हां. हां.
मग म्हटलं मला सासरी जायचं म्हटलं, माझ्या बाबाला म्हटलं मला नाही जायचं.
हां.
ते काय म्हटले आश्रमात घालायची. म्हटलं मला नाही आश्रमात घालायचं, मला माझ्या सासरी नेऊन घाला.
हां.
बाहेर चांगले आहेत म्हटलं दोन्ही, आणि जावा चांगले आहेत म्हटलं, सांभाळून घ्यायला म्हणजे जीव लावायचे होते, तसे काय नाही, चांगल्या होत्या.
हां हां. हां. मग सासरे आली का तू इकडं खडकवासल्याला आली का?
हा, परत सासरे आले.
हां.
सासरे आले ना, मग नंतर काय झालं, सासरे आले नंतर मग त्यांनी जीव लावला असा, तर मग ते काय म्हटले, आता बदल झाला ना, वेगळे वेगळे निघले ना.
हां. नाही नाही, पण सगळे वेगळे वेगळे झाले, मग तू पुन्हा का बाहेर पडली? खडक असल्याला राहत होती, पुन्हा बाहेर का पडली तू?
मग मी गेले ना घरी परत, जिथं भांडण व्हायला लागले ना.
कुठं?
भाऊ मधला नेऊन घालायची.
नाही नाही, तू नवऱ्याकडे गेली होती ना तू?
आश्रमात घालायची म्हटलं.
मग
आश्रमात घालायची म्हटलं, माझ्या घरी नेऊन घाला मला.
मग घरी नेऊन घातल्यावर तू बाहेर का पडली?
बाहेर होय.
हा.
मग या काय मग असं मग बाहेर पडायला मग बाहेर दिला ना मग.
दारू प्यायचं? नाही नाही, मालक तुझे दारू प्यायचे का?
हा, नवरा दारू प्यायचा.
मारहाण करायचं तुला?
हा, मग जावत होते ना दोघी जावा, त्या जीव लावायच्या.
हा. हम्म.
मग ते काय म्हटले, तू खुदी ना खुदी तिथं राहा म्हटली मला.
हा हा हा.
हा, ती एक तिसऱ्या नंबरची जाव आहे ना, ती बेकार आहे आमची.
हा.
ती म्हटली घर तुम्ही निघून जा म्हटली.
हा.
का म्हटली, निघून जा, इथंच राहू नका म्हटली.
हा. हा.
गहू बाय भाऊनी घर भाड्याने दिलं म्हटली. काय म्हटली, भाड्याने ती राहत होती.
हा.
माझे भांडे कुठे कुठे काय माहिती, भांडे नाही ना तिथं. मग कशाने करायचं मी? मग मला त्यांनी पैसे इथं पोलीस स्टेशनला होते ना मांजरीच्या, मग त्यांनी मला नेऊन घातली होती तिथं.
हम्म. नाही नाही, मांजरीच्या पोलीस स्टेशनचं नाही म्हणत आहे. तू रस्त्याला पावसात भिजत बसली होती ना, तू का बसली होती रस्त्याला?
हां,
मी ही विचारते तुला, तू रस्त्यावर का बसली होती?
मग रस्त्याला बसले ना, मग नंतर बाहेर दिल्याच्या नंतर रस्त्याला बसले मी.
कसला भार काय?
रस्त्याला बसले ना, मग मला परत त्यांनी बसून दिलं ना. मग मी घरी गेले नाही, कुठे माहेरी गेले नाही.
हा.
भाऊ का म्हटला आता जाशील तर परत यायचं नाही म्हटलं ना. मग मी रस्त्याला बसली. आता बाहेर दिलं म्हटलं रस्त्याला बसली.
नवऱ्याने काय असं झालं होतं घरी सासरमध्ये की तू रस्त्यावर बसली? तुला दिरांनी, जावांनी, नवऱ्यानी अडवलं नाही का?
नाही ना, नवऱ्याने नाही ना अडवलं. ती जाऊ का म्हटली, इथं नाही राहायचं म्हटली, बाहेर गेल्याच्यानंतर निघून जायचं म्हटली. ती तिसऱ्या नंबरची जाऊ ना.
नाही नाही, पण तुझा नवरा नाही आला का हुडकत तुला?
नाही नाही, नवरा दारू पेत होता ना, पण तिचं ऐकलं ना मग.
मारहाण करायचं का?
खंबीर ऐकले, खंबीर होते, पण तो का म्हटला तिथं नाही राहायचं, आणि भाऊ का म्हटला इथं नाही राहायचं, माझ्या दारात यायचं नाही. मग माझ्या दारात यायचं म्हटलं मग मी कसं जाईन तिथं?
हा.
हां, मग मी नाही गेली दारात भावाच्या.
अगं माय.
हा, मग दारात नाही गेली नंतर मी त्यांनी बसून दिले कुठं, पुण्या स्टेशनला.
हा.
मग मी स्वारगेटला उतरले.
हा.
कुठं स्वारगेटला उतरले. आता बाजू स्वारगेटला उतरलं, म्हटलं मला आपल्याला जायचंच नाही घरी, काय व्हायचं असं जीवन जीवाचं, भावाच्या दारात काय जायचं म्हटलं, नको जायला म्हटलं. या असं विरुद्ध घातलं मग मी कशी जाईन आपल्याला रोज. ते म्हटलं यायचं नाही म्हटलं, कसं जायचं? मी म्हटलं मला सासू जायचं म्हटलं, नको म्हटलं. आणि मग मी पायती तिथंच राहिली, स्वारगेटला राहिली.
हम्म.
स्वारगेटला उतारली आणि मग स्वारगेटला उतारले मी. आणि मला खायला मुभा होती रस्त्याने, बाहेर दिलता ना रस्त्याने खायला मुभा होती. कोणी असू, मला कंपनीचे डबे आणि याचे डबे होते, कशाचे हॉटेलची. आणि कोणी मला चहा द्यायचं फुकट, 5 पैसे सुद्धा घेतले नाही. कोणी 200-400 रुपये द्यायचं, पण मी नसेल घेत. मला बरंच म्हणायचे धरत आहे, पण मी नसेल घेत, नको म्हटलं. खुशीने दिले तर घेतले, मी तसे घेतलेच ना कोणाचे पैसे. मग त्यांनी दिले. मग मी पायथीलाच होती, कुठे गेले नाही ना आले नाही, पायथीलाच गाठले आणि सोबत पायथीलाच होती मी, कुठे गेलेच नाही.
कशाचा पायथा?
मग हां,
कसल्या पायथ्याला होती तू?
मग कोणी अडवलं ना, हां
नाही नाही, तू कसल्या पायथ्याला होती? कशाच्या पायथ्याला होती?
रस्त्यानी होते ना, रस्त्यानीच होते ना, मग रोडनी होती.
बर. हो.
त्याला तशी पायथी म्हणतात.
होय.
घरातून रस्ता निघत तेव्हा मुभा जायला, तशी मुभा नाही जायला मला.
कसल्या? कुठं जायचंय तुला?
असं देवाघरी गुपित रस्ता निघत देव चामुंड माता रेणुका माता देवी आपली आहे ना, तसा रस्ता मुभा लागायची जायला, त्याची मुभा नाही ना. मग बाहेर दिला पहिला खडक वाचला, दुसरा गोन्या दिला, पण मी जिंकला. आणि सगळं गुपित रस्त्याने सगळं हातात घेतलं. पण वर येईल खाली जाईल, चौथ्या गटातलं राज्य हातात घेईन. हे दारू हे सगळं फेकून द्यायचं, ठेवायचं नाही, कोणाला दारू प्यायची नाही. मग कोणाच्या हातातलं परपंच हातात सगळं हातात घ्यायचं, त्यांच्या ताकद नाही हातात घ्यायची. तशी मुभा नाही ना, म्हणून साठी एवढे झाले. नाही तर मी काय पायथीला जाईल, तसं नाही जायचं. अशी तरा झाली आणि अशी हाल केली. आणि तुमच्यासारखं आमच्यासारखं काय वाटतं आमचं, त्यांना वाटतं आमचं, पण त्यांना जिंकावं त्यांनीच जिंकावं. आम्हाला 5 वेळा अटक झाली, पेपरला पैसे नाही भरायचे, कयाला पैसे नाही पडले, पोलिसांना पैसे द्यावे लागतात, काकूला पैसे द्यावे लागतात, सगळ्यांना पैसे द्यावे लागतात. तसं देतं का कोणी? असं झाल्यामुळे मला फुकट 5 वेळा सुटले मी
कशातून?
पोलीस स्टेशनवरून.
अरे बापरे.
अटक झाली.
हं.
तुमच्या आमच्यासारखं वाटते हा चला हिला अटक करा, यांना वाटते हिला अटक करा, पण बिंदास सुटली मी. तर पोलिसांना साहेबांना काय म्हटलं, मला शिवाजीनगरला नेऊन घाला म्हटलं. काय म्हटलं?
हां हां हां.
शिवाजीनगरला नेऊन घाला. तिथं अटक झाली ना, म्हटलं शिवाजीनगरला नेऊन घाला साहेब. मला खुशीने साहेबांनी सोडलं. मला 200 रुपये खायला दिले साहेबांनी, आणि त्या रिक्षावाल्याला पैसे दिले 100 रुपये. मला शिवाजीनगरला नेऊन घातले त्यांनी, खुशीने घातले, नाही म्हटले नाही, खुशीने घातले.
होय. हां हां.
या असं झाल्यामुळे खुशीने घातले, नाही तर त्यांची काय ताकद आहे मला. अटक झाले तरी पैसे पडतात.
तुला कशाला अटक करत होते पण? काय म्हणून अटक करत होते तू?
त्या दुसऱ्यांनी घातलं नाटक, तुमच्या आमच्या रस्त्यावर जाऊन देखत नाही, ही रस्त्यावर बसते. आज तर झाली, रस्त्यावर बसते म्हणजे त्यांना वाटलं अटक व्हायला हिला.
होय. तू बरं, तू कोण आहे आता सध्या? कोण आहे तू?
हां,
कोण आहे तू?
देश फौजदार पहिला नंबर आला. फुलगावचे पोलीस स्टेशन आहे ना आपलं, तर पहिला नंबर आला.
तुझा?
हा.
बर.
का आनंदात तुम्ही विचारा जाऊन, मी खोटं नाही बोलत, खरंच पहिला नंबर आला. नवरा बायकोचा फोटो काढला आणि नंतर माझ्या पुतण्यांनी खडकवासल्याला नेला मग.
बर बर, पण आता कोण आहेस तू? आज कोण आहे? कुठला वार आहे आज? आज कुठला?
आज मंगळवारी.
हा, कोण आहे मग?
देवीचं वारी, देवीचं वारी. सगळ्या देवी मी आहे. तुम्ही म्हणता हे रामायण महाभारत माझंच आहे, विश्वामित्र माझाच आहे, पिक्चर माझेच आहेत. आता काय पिक्चर फालतू आहे बघा. काय करतात, नालायक पिक्चर आहे. पिक्चर पहिले देवाचे पिक्चर चांगले होते, आता वाईट पिक्चर. ते पिक्चर बघून लोक ना तसेच वागतात. हा, तसेच वागतात. पण त्यांना म्हणतात तर जग बदलन तसं दाखवलं, त्याच्या आतमध्ये राहा. पण राज्य गेलं हाती बाहेर.
हं.
हाती बाहेर गेलं म्हणजे तुम्हाला विद्या भारली ना वरून तुम्ही मी बसन तिथं मला बोला का ऐका कानावर जावं म्हणून तुम्ही बोलत होती माझं. आमच्या तिथं विद्या भारली ना तिथंच बोलायची. हा, शरद पवारने काय आहे, कापा कापी केली. शरद पवार लय पैसे खातो, मग दवाखान्याचे लय पैसे खातात, ऑपरेशन करतात, डुप्लिकेट करतात आणि शिजर करतात आणि पोरं काढते. असं सुद्धा कानावर आलेलं माझ्या. मग ते माझ्या कानावर यासाठी बोलत होते सगळे.
हं.
आणि 28 वर्षाचं आव्हान होतं, चंद्र सूर्याला भिडा द्यायचा आणि 28 वर्षाचं आव्हान होतं. आणि रायत्याचं कसं त्याची जमीन होती ती माझीच होती. मग मला भाजीला असं करता असं असं झाले भाजीला. मग मी राज्य ते नागिने डोळ्यावर नागिने ते झोपून राज्य जे काय ते असतं मागं नाही चालत.
कुणाच्या डोळ्यावर नागिन आहे?
हा,
कुणाच्या डोळ्यावर?
ह्या डोळ्यात नागिने, अंधारात दिसतं डोळ्याने सगळं दिसतं इथून तिथून.
तुला
तुम्हाला नाही दिसत, चौथ्या गटाला नाही दिसत, तुमचं असं नाही असं माझं होतंय म्हणून ते बाहेर दिला. सगळं राज्य जिंकलं मी, संपूर्ण राज्य जिंकलं चौथ्या गटातलं.
होय.
आणि आपले घरदार आहेत ना गुपित रस्त्याने काढीत, आणि तिथं जाईल तेव्हा असं नाही असं कर भूमी नाही तेव्हा सगळे घरदार जागची जागे येत्या. आणि रक्तमातातले नाव तुमच्या घरदारावर लागते. हसते तुमच्या लागल, नावावर माझ्या लागल, पण हसते तुमच्या लागेल.
बर.
घरादार संपूर्ण हसते लागेल.
बर.
तुमचं नाव लागल पण हसते तुमचं लागेल, कारण मी बांधलेले ना माझंच लागेल नाव. आणि सगळे घरदार ताब्यात घेतले, कोणाची ताकद नाही.
बर बर. हां हां.
आणि फक्त आता तिथं जाईल जाईल ना मुंबा होईन रस्ता निघत तेव्हा मी जाणार. हा नागिन आहे ना टोपलीतलं सापे तुमच्यासारख्याला वाटते माणसाच्या रूपेची म्हणून एवढं झालं.
कोण माणसाच्या रूपात आहे?
मी साप टोपलीतला.
मग नाहीतर कोण आहे तू?
तिथं जाईन तर माणसाच्या रूपेत होणार साप. हे साप राहणार नाही.
हे साप राहणार नाही तुम्हाला दिसायला, माणसाच्या रूपात होत्या.
हा का? आम्हाला भीती वाटायला लागली कुंभार तुझी.
आणि आता चौथ्या गटात मुभा नाही ना, म्हणून एवढं झालं. खरं बोलते मी.
हा, तू खरीच आहे, खोटी नाही.
खरंच बोलते. आणि देवघरची लक्ष्मी म्हटलं तरी मीच आहे.
हा.
सखीचं अक्षर टाकलं म्हटलं तरी मीच आहे. काय सगळे देवी महादेव हे
अगं बाय गे, सगळे देव तू आहे. हा, सगळे तू आहे.
पहिल्या जन्मी कोणी म्हणत म्हणत होतं ना, महादेव होऊन राज्य जिंकलं कोणीतरी, असं म्हणत होतं, राज्य केलं. मग आता रूपांतर व्हायचं म्हटलं मुश्किल झालं. आम्ही नाग नागिन होतो दोघं फडीतले.
हम्म, हम्म,
आता मग आपल्याला म्हटलं, त्यांना म्हटलं आज नागाला मी बोलली, म्हटलं असं नाही असं करायचं आपल्याला म्हटलं.
हम्म.
तर वाचा फुटली, मला वाचा फुटली पहिली, कारण माझं नाव हुशार होतं आणि त्यांचं नाव तुषार होतं. वाचा फुटल्याच्या नंतर दोघांचं वाचा फुटलं.
काय नाव होतं?
त्या नागाचं नाव तुषार होतं आणि माझं नाव हुशार होतं ना.
हा, हुशार आहे तू.
हा, मग दोघांना वाचा फुटली ना.
हम्म, हम्म.
मग आता रूपांतर व्हायचं म्हटलं देवाच्या रूपात यावं लागलं, असं करून असं करावं लागलं.
हं.
कृष्णाच्या रूपात, महादेवाच्या रूपात, रामाच्या रूपात सगळ्या अवतारात आले.
हां.
सगळ्या अवतारात आल्यानंतर मग जग निर्माण केलं. काय जग निर्माण केलं, सासरचं माहेरचं जग निर्माण केलं असं. आता जग निर्माण केलं, पण आता त्यांना त्याची त्याला नको का सन्मान करायला, त्याची त्याला दुकानं, त्यांची त्याला भाजीपाला, त्यांना 12 जातीतून आहे, 12 जातीतून 12 जातींना नको का काही. आता त्याची त्याला फळ हे खाटा गाटा नको का त्याची त्याला दुकानात विकायला. मग एवढं केलं मी, सगळ्यांना केलं, संपूर्ण दुकानं दाकानं सगळ्यांना केली.
छान.
आणि आता केल्याच्यानंतर आता म्हटलं चौथ्या गटात जन्म घ्यायचे म्हटलं जन्म घ्यावा लागते ना, कारण मग डोक्यात त्यांनी शिक्षण काढत चौथीतून तिथं. आणि पहिले बंदुकी खेळायला होते ना, लोक यायचे, खाली खोबरं वाटायचे पहिले पहिल्या जन्मी सगळ्यांना खाली खोबरं पोतची पोत वाटायचे, सगळ्यांना वाटायचे.
हां,
नंतर मी मग जन्म घेतला चौथ्या गटात. कलावंत म्हटलं कुंभाराचे कलावंत म्हणजे कलावंत झाले ना मी. मग खाली जन्म घेतले गोंडे बाबासाहेब जन्म घेतले असं दुसऱ्याच्या पोटी, कोणाला माहितीच नाही. जन्म घेतल्यानंतर मग राहिले करत.
छान, मस्त. आमची कुंभार बघा देव आहे, आमची कुंभार सगळ्या देव्या आहे, सगळ्या देवांचं कुंभार आमची रूप आहे आणि आमची कुंभार अशी आहे.
आणि आता गरोदर झाले.
आणि आज आम्ही छोटीशी आमच्या कुंभारची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुंभार आपली खरंच भोळी भाबडी आहे. थोडंसं म्हणतो ना आपण मानसिकता कुठंतरी काहीतरी झालेलं असतं. आणि ती बाहेर होती तेव्हा कुणाला हातही लावू देत नव्हती. रस्त्यावर होती, पावसात भिजत बसली होती आज 7 वर्षापूर्वी. पण ती चांगली आहे. पण ती असं काही बोलती की आपल्याला तिच्या शब्दात काही कळतच नाही की खरं काय खोटं काय आणि ती काय आहे काय नाही. आपण नेहमी म्हणतो ना माणूस देवाच्या रूपात कधी कधी येतो. तर मी एवढंच म्हणेन की ती काय आहे ती तिचं काय माहिती नाही मला, पण ती भोळी भाबडी आज माझ्याकडे 7 वर्ष झाला आहे. तिच्यापासून मला कसलाही त्रास नाही आहे. पण ती सगळं देवाचं बोलते, सगळं देवाचं म्हणजे पहिल्यापासून तिला देवाचं येड आहे आणि ती देवाचं बोलते. हा मग तू शहाणीच आहे, चांगलीच आहे तू. आणि अजून पुन्हा माहिती घेऊ तुझी थोडी अजून. हा
म्हटलं पोलीस स्टेशनला तुम्हाला पोलीस स्टेशन फुलगावचे पोलीस स्वर्ग पोलीस स्टेशन पहिला नंबर आला दोघांचा.
हो. हो. हा तू हा पहिला नंबर आहे.
फोटो काढायचे.
तर म्हणावं धन्यवाद, माझी अशी माहिती आहे म्हणावं, मी परत भेटीन तुम्हाला म्हणावं.
धन्यवाद, परत अशी तुम्हाला माहिती देईन. धन्यवाद सगळ्यांना.